गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
विधानसभा निवडणुकीत महायुतीमधील घटक पक्षात काही ठिकाणी एकमत झालं नाही तर मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं भाकीत Shivsena शिंदे उपनेते अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलंय. महायुतीमधील घटक पक्षात जागेसाठी मतभेद झाले तर पक्षश्रेष्ठी त्यामधून मार्ग काढतील. यापूर्वी एकत्रित Shivsena भाजप यांच्यात युती असताना काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती झाल्या होत्या, परंतु मैत्रीपूर्ण लढती होण्याऐवजी महायुतीचा एकच उमेदवार असावा या मताचे आपण आहोत. आपल्या घटक पक्षात एखाद्या जागेवरून ओढाताण होऊन कार्यकर्ते विरोधातील पक्षांमध्ये जाणार असतील तर ते थांबवण्यासाठी मैत्रीपूर्ण लढतीचा विचार करण्याची वेळ येऊ शकते. असं असलं तरी तिन्ही प्रमुख घटक पक्षांनी समन्वयातून एकच उमेदवार दिला पाहिजे, अशी भूमिका खोतकर यांनी मांडली. महायुतीमधील तिन्ही घटक पक्षांना विधानसभेच्या समसमान जागा दिल्या पाहिजेत, त्यातही काही जास्त जागा आमच्या पक्षाच्या वाट्याला आल्या पाहिजेत. कोणत्या एका पक्षाचे सरकार येईल अशी परिस्थिती नाही. महायुतीमधील तिन्ही पक्षांनी एकत्रित शक्ती आवश्यक आहे. यात सत्ता हवी असेल तर तिन्हीपैकी कोणत्याही एका पक्षास बाजूस ठेवून चालेल अशी राजकीय परिस्थिती नाही. त्यामुळे तिन्ही पक्षांना आपापसात समन्वय ठेवून निवडणुकीस सामोरं जावं लागेल. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महायुतीमधील तिन्ही पक्षात श्रेयवादाची स्पर्धा सुरू असल्याच्या संदर्भातील प्रश्नावर खोतकर म्हणाले की हा तिन्ही पक्षांच्या सरकारचा निर्णय आहे, परंतु ही योजना अंमलात आणणाऱ्या खऱ्या अर्थानं काकणभर का होईना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं योगदान अधिक आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.